हाय मैत्रिणींनो, चला तर माझे आज काम आज खूप लेट झालेत पा, बारा वाजलेत, पोरं ये- शाळेतून यायची वेळ झाली. माझी कामं पहा किती किती राहिलेत आज. आज सगळा राडा तसाच पडलाय, काय कामच उरकाना, पण काम माझं दुसरं काम चालू होतं त्याच्यामुळे हे काम उरकलं नाही. तर पहा माझं काय काम चालू होतं आणि घरात किती राडा आहे आता. सकाळपासून असा पसारा पडलेला आहे. जे स्वयंपाक केला बाहेर निघाले, ते काम असंच राहून गेलंय. तर असं आता हे पाहून तुम्हाला लक्षात आलं असेल काय केलंय मी आज. किती वाजलेत पा, बारा वाजलेत. पोरं पण येते ना आता. आणि दिदी तर असा राडा पाहून मला तर रागवणार आहे आज, म्हणून मग मी एवढा राडा का बरं ठेवला, तू आवरलंच नाही काहीच. तर आता कुरडायचा राडा तर तुम्हाला माहिती कसा असतो, त्या सगळं आवरल्याशिवाय सगळं जिथली ते केल्याशिवाय काही होत नसतंय. आता ना कुरड्या ख बघा चीक पण ठेवल्या खाण्यासाठी, मी तर खाल्लंय आत्ताच. म्हटलं मग आता तर पोरं यायच येऊपर्यंत आहे ना मला थोडासा राडा आवरावं लागेल, कारण ना क दिदीची तनतन ऐकून घेण्यात वेळ जाईल माझा, मग त्यामुळं आवरून घ्यावं लागेल. दूध पण तापून ठेवलंय आता, दूध आणि चीक पोरं खाते ना आता. हे पाय पातेल्यांचा पण राडा अजून, एवढे सगळे भांडे वगैरे घासायचे आणि आता पातेलं पण खरडायचं अजून. खरड कोणा कोणाला आवडते ते नक्की सांगा. मला तर खरड आवडते, दिदीला पण आवडते. दिदी आली का पहिली खरड येईन त्या पातेल्याला, नंतर चीक खाणार, आणि चिक हेच खरडलेलं खाणार अगोदर. समोर इथं चूल मांडली होती आणि चुलीवर छान अशा कुरड्या झाल्या आता, आणि बटाटे टाकलेत पा भाजायला त्याच्यात. छान असे बटाटे पण आता भरीत होईन खायला थोड्या वेळाने. आणि समोर डोंगर पा, इतका हिरवागार डोंगर होता, आता जळालाय पा. रात्रीत जळत होता डोंगर, कोणीतरी असं काडी लावून दिली असेल, पूर्ण डोंगर जळालाय. थोडंफार जनावरांसाठी खायला होतं ते पण नाही राहिलं आता. रात्री भरपूर बारा एक वाजेपर्यंत चालू होता जाळ तिथं. आता तिथं पेटायलाच काही नाही दुसरं, त्याच्यामुळे कोणी लक्ष पण नाही दिलं. सकाळपर्यंत जाळ चालू होता. ऊन तर वाढले आता, बारा वाजले तर ऊन भरपूर झालंय. आणि लता ताई आल्या त्या, त्या पण गेल्या तर कामासाठी. आणि गोलूचा चाललाय आराम. गोलूला गोळ्या औषध देऊन बरं करून टाकलंय पहा आता. इंजेक्शन पण दिले त्या दिवशी, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही राहिलं आता. निवांत झोपला आता, चपाती खाल्लेली त्यांनी. स्वा स्वामिनी पण बसली पा तिथं, आराम चाललाय तिचा. ऊन तर वाढलंय. खाऊन आता प परत दोन अडीच वाजता तिला खायला टाकायचं. आता ताटू ठेवला भिजत, कारण निघत नसतो तो कडक नंतर. आणि हे काम झाल्याच्या नंतर अजून एक काम आहे पहा. हे जे मी कोरपडमध्ये आहे ना मेथी दाणे टाकलेत ना भिजत, तर ते आता दोन तीन दिवस झालेत त्याला. ते तेल पण बनवायचं पहा. कोंब आलेत पहा त्याला. ते कोंब आले का आता तर गरम तेलात खोबरेल तेलात उकळायला टाकायचे आणि त्याच्यासोबत कांदा तेवढं उकळून घ्यायचं आणि तेल तयार करायचं आहे. एवढं झालं का आवरलं का ते तेल पण बनवून घ्यायचं आहे आता.
तेल कसं बनव बनवलंय ना ते पण नंतर सांगेन मी तुम्हाला, ज्यावेळेस बनवते ना त्यावेळेस व्हिडिओ तर करेनच मी. आता त्याला कोंब तर आलेले येतं, आज संध्याकाळी जरी बनवलं तोपर्यंत अजून कोंब येते त्याला. कुरड्या छान अशा कुरड्या पण घालून झाल्यात. एक पायलीच्या कुरड्या आहेत ह्या सगळ्या. दिसायला दिसतात एवढूशा, पण ह्या बरोबर वर्षभर जात असतात. पहा मागच्या वर्षीच्या माझ्या आहेत अजून शिल्लक. आणि हे एवढ्या संध्याकाळी आता अशाच प इथंच झाकून ठेवायच्या, उचलायच्याच नाही आता दोन दिवस इथून. आता तीन साडेतीनच्या दरम्यान याला पलटी मारायची, छान कडक वाळून जाते लगेच, उचलल्या जाते लगेच. एक ते दीड तास झाला घालून, पण लगेच उचलली गेली प पण तरी पण आता ये ना तीन वाजताच पलटी मारायची यांना. आता एवढ्या कुरड्या झाल्या का एकदा दोन किलोचे पापड आणि एक किलोचे वडे, बस उन्हाळी काम झालं मग. बाकी तर वेपर्स वगैरे तर काही करत नाही का, म्हणजे उपवास पण नसतो. आणि लताताई करतात, ते लताताई देत असतात मला, त्याच्यामुळे मला करायचं काही टेन्शन नाही. एवढंच दोन तीन वस्तू करायच्या. पोरं आले का सारखे वरती येते आणि त्याच्यामुळे ना आता मी कुलूप लावून टाकणार आहे. कुलूप जर लावलं ना पोरं यायचं टेन्शन नाही, कारण की उगीचच त्याला हात लावणं हे करणं तुटत्यान वगैरे, तर त्यांना किती जरी बोललं तरी ती येणार वरती, त्याच्यामुळे आपलं कुलूप लावून टाकलेलं बरं, बोलणं नको आणि काहीच नको. चला ते मग कुरड्या खायला आपल्या रानमाळ्यामध्ये ताजी ताजी कुरडई, ओली कुरडई तर तीन चार वाजता खायला खूप छान लागते बा. दीदीला तर आवडती, दीदी तर एक दोन कुरड्या हमखास खाणार. ते पण पोरं आली शाळेतून आता, हे दीदी पण येत असतील. चला तर ऊन झालंय भरपूर, साडेबारा वाजत आलेत आता. आता डोंगरावर काहीच नाही, ज्यावेळेस पाऊस पडत नाही त्यावेळेस असं एकदम हिरवगार होऊन जाईन छान असं. तोपर्यंत असंच हे बघा जळालेला डोंगर दिसतोय लगेच. ह्या साईडचं पण जाळलाय सगळा, इथला राहिला अजून, इथपर्यंत जळालं. सकाळी इथपर्यंत जाळ चालू होता ते तिथं समोर पाहिलं तर. चला बाय.